भारी वाटतंय मोमेंट. नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. मित्रांनो, गोंडे लावले होते जुलैमध्ये आणि आता मस्तपैकी झाले आहेत. आज पहिल्यांदाच ऑर्डर आली आहे आडिवऱ्यामधून, तर चला काढूया आणि बघूया कसे आहेत ते गोंडे मस्त. आणि मित्रांनो बघू शकता पूर्ण कसले बहरले आहेत गोंडे. उद्यापासून नवरात्र आहे, तर आज आहेत दोन तीन ऑर्डर आहेत, तर ते काढूया पटापट, वजन करूया आणि द्यायला जाऊया एका ठिकाणी. झाडं लावली तेव्हा खूप पातळ होती आणि आता भरपूर घट्ट झाले आहेत. वाटली नव्हती एवढी घट्ट होतील अशी. आणि गोंडे पण आता भरपूर लागले आहेत. आता मस्त वाटतं एकदम. भगवे जरा लहान आहेत गोंडे, साईज छोटी आहे भरपूर. मित्रांनो मस्त पिवळेवाले जरा जास्त फुलले आहेत कारण ते आधी लागले होते. आणि हे भगवे पण आहेत चांगले, बऱ्यापैकी झाले आहेत आता. इकडे फुलपाखरू आहे पुढे एक, बघूया कॅप्चर होतं काय. ओके, उडणार वाटतंय आता. हो, उडालं, थोडं कॅप्चर झालं आहे. तर पटापट काढूया, संध्याकाळ झाले. एक जुलै महिन्यामध्ये लावले होते, जुलैच्या तीन चार तारखेला, पण गणपतीला झाले नाही, लेट झाले. पुढल्या वर्षी तर लवकर लावायला पाहिजे, म्हणजे गणपतीपासून होतील. भारी वाटतंय पण बघून समाधान एक. फुलपाखरू कॅप्चर उडाला. अरे, आणि ह्याला काय बोलतात कमेंटमध्ये नक्की सांगा. दसऱ्याच्या दिवशी तोरण बनवतो तेव्हा लावतात ते, एकदम भारी वाटतंय. कोकणात केलं तर सगळं होतं, पण आपल्याकडे तेवढ्या जमिनी नाहीत एकरमध्ये सलग एक दोन मळ्या अशा आहेत. आमच्या पण इथे एक दळा आहे, एक मळी इथे आणि एक या बाजूला आहे इकडे, तिच्यात भात लावलेला आहे. तर सलग जमीन असतील तर खूप भारी वाटलं असतं, दोन मळ्या करतो तर पूर्ण. पण पहिल्यांदाच लावले होते, काय आयडिया नव्हती एवढी कसे होतील नाही काय, पण भारी वाटतं एकदम.
ही ही भगवी आत्ता फुलायला लागली आहे मागून, पिवळी जरा मोठी आहेत फुलं, ही पण आहेत बऱ्यापैकी साईजने. या बाजूला इकडे हळद लावलेली आहे, ती पण आता चांगली झाली आहे. आणि ही इकडे कणगं, कणगं म्हणाल तर रताळ्यासारखे असतात, मस्त लागतात पण पांढरे बटाट्यागत थोडे. हे किती झाड पिवळं आलं आहे भगव्याच्या रांगेत. आणि मळब येते, पाऊस तर लागतोच आहे, ऊन पण पडत नाही. चार पाच दिवस झाले, बहुतेक नवरात्रीला पूर्ण पाऊसच आहे वाटतं. आणि मित्रांनो आडिवऱ्यामधले कोणी असाल म्हणजे आडिवऱ्या परिसरात घरपोच गोंडे दिले जातील ऑर्डरप्रमाणे, तर के जी वाईस म्हणजे तुम्हाला रत्नागिरीतून वगैरे आणायला नको, इकडे फ्रेश ताजे भेटतील लगेच. आपल्याकडे नाही तर भात शेतीच केली जाते ना जास्त, त्यामुळे म्हटलं एकदा करून बघूया, कारण परवडण्यासारखं आहे. फक्त वांदर ठेवत नाही एवढे, जाळी लावली होती पूर्ण गोल, तरी पण येतच होते वांदर, राखणं वगैरे राहत होते काकी, त्यामुळे राहिलेत, नाहीतर वांदर तर सतवतात तिकडे. काय नाही काही करत राहिलं तर पाहिजे. नुसत्या भात शेतीतून कोकणात एवढं पण काय हे नाही, उत्पन्न वगैरे येत नाही, आणि मेहनत पण खूप आहे भात शेतीला कोकणात. सो जाळा आता झाले, हे फुकट जाणार आहे पूर्ण, कारण पावसात भिजून पूर्ण खराब झालं आहे ते भात. भात पण चांगला बऱ्यापैकी झाला आहे तयार आता, आणखी आठवड्याभराने कापायला होईल. त्याचा पण एक व्हिडिओ बनवू आपण, भात कापणीचा पूर्ण जोडणी वगैरे पूर्ण ते कंप्लीट एक व्हिडिओ. तर फटाफट काढूया आता, कारण फुलं द्यायला जायची आहेत आपल्याला परत, कारण व्हिडिओ पण करायला पूर्ण भेटेल की नाही वाटत नाही. जेवढा शूट करतोय तेवढा अपलोड करीन. काही फुलं पावसामुळे जरा ही झाले आहेत थोडी फुलून. आणि एक ही रोपं पण मी नर्सरीमधून आणली होती, कोल्हापूर साईडला चांगली भेटतात एक दोन रुपये, आणि आपल्याला हवी तशी आणता येतात. नेक्स्ट टाईम तिकडूनच आणायचा विचार आहे, बघूया आता पुढल्या वर्षीचा पुढल्या वर्षी.
चला तर काढूया पटापट. तर मित्रांनो हा एक टब भरून काढलेला आहे आपण आणि ही एक पिशवी आहे माझ्याकडे. पटापट वजन करूया आणि घेऊन जाऊया, कारण आता व्हिडिओ करायला पण भेटत भेटेल असं काय वाटत नाही. इथे स्टॉप करायला लागेल व्हिडिओ. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.